जोरातच होत चालले त्यांची. अरे खूप पळतायत. हे काय कुंबले कोंडावरची पोरा ताईच नंबर. किती नंबर मारला? हा काय लक्ष्मण नाना आज लाकरा तोडताना दिसलो आपल्याला. हे काय 4:30 वाजवला आल्यात. ते सगळ्यांना शुभ संध्याकाळ आणि स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. डायरेक्ट खालती जाताना सुरुवात केली. चार्जर विसरलेला, चार्जर आपल्याला सोबत ठेवावं लागतं. चार्जिंग खपली तरी वगैरे तर ते लावताना येतं. मी चालल्यावर सुका मावरा घेऊन पिकाव. आणि आज आहे ना संडे पण आहे, त्यामुळे क्रिकेट 12वीपर्यंत क्रिकेट हा आमच्या क्रिकेटच्या मैदानात, बंदरावरचा मैदान माहिती असेल तुम्हाला. आणि इथे काही 4ची गाडी 4:30ला सुटतं, तर 5-6 मिनिटांनी सुटेल. तिथे क्रिकेट टीम बैसली पण आणि आई वाट देखते आमची माझी. हे हे ते एका मैदानात क्रिकेट चालू आहे तिकडे. शनिवार रविवार 2 दिवस क्रिकेट होतो. ते एका तिथं पण इकणार नाही बैसल्यात. कालवा आणि काहीतरी मावरा असेल. जोरात आवाज येते मैदानात ना, जाऊचा. तर राहिल्या होता कुंभळे गावात आणि या गावांची पण पोरा क्रिकेट मस्त खेळतात 12वीपर्यंत. तर या गावांची पण टीम गेलं असेल आमच्या गावात, समजेल नंबर आणतात काय ते पण नंबर वगैरे मारतात, फर्स्ट सेकंड थर्ड. आता देखूया आपण काय काय आणलंय, तुम्हाला दाखवतो. ही सुकाट आहे, हे बारके बघूयात. इथे काही मिठांचं बांगरात आणि मंदिरात सुकी मंदिला आणि मिक्स सुकाट आहे, मासं सुकाट आणि अंबारी. तर आज औराज आणलंय आणि आतमध्ये ठाकठुकचा आवाज पण येत आहे. आजी कुठे चालले आहो?
कचरा टाकाय. मस्त साफसफाई ठेवतात कुंबल्याची लोक पण.
नाही, मापून नाही, ते सारखे लावायला पाहिजे ना. मापून नाही. काल कोण आली होती का सुट्टीवाली?
काय मम्मी तिच्याजवळ घेतात तिच्याजवळ.
नाही नाही, पण तुम्हाला सामान घेतो.
हो, त्या कोण पण कुणी नाही घेतली. कुठली होती ती इकडची आपल्या वाशीची नव्हती वाटते. त्या वाशीची पण आलेली.
पण आली होती.
तिच्याजवळ पण ती बघ येते आपल्या काय तिचं नाव तेव्हा काय माहिती काय.
धरून गोलवाली कालूशी ना.
नाही, अशी तुझ्या खाली अशी चालू काय आहे म्हणजे ओळखीची, पण ते मला नाव नाही तिला माहिती. पण कुणीच नाही घेतलं. तुझ्याकडनं घेतात. माझं काल बाया पैसे गेलं. मी पाणी काल 2 दिवस पाणी नाही आलं ना, काल पाणी आलं ना. ती टाकली 50 पैसे टाकली मिस्त्री कामाला ना.
हवा पण सुटलंय आज जरा, थंडगार मस्त वाटतंय.
मंगलेदारान पाणी भरलं.
मग
बाजूने पैसे नाही भाव पण देत ना.
कुठे निघालो?
ओला नाही, बांगडा. बांगड खार.
मिठातलं.
मिठातलं.
चला आता निघाली आहे. काकी आलती वाटतं काल. मग आज तवरानं खपणार वाटतं मोहरा.
सुकट.
इकडे ढोराई भरले या शेत मस्तपैकी. कुठे चाललाय तो? मजा करतात मस्तपैकी. या घरात काम चालू आहे. <laughs> मावशी बसलाव? हा
तिथनं म्हणते आलो आता इकडे.
हा काय
बघ्या खार बांगड.
मिक्स सुकट.
सुकट घ्या, बांगडं घ्या. नाही, माकले हात पण येईन मग उद्या. उद्या येईन. बघ्या सुकट बांगड.
खला सरावते आजी. कुठे चाललो?
फुकट बघ्या बांगर.
काय घेतीस काय?
अरे बापरे,
कधीपासून झाले? आम्ही यायच्या आधीपासून झाले झोंबी त्यांची.
अहो झोंबी झोंबी बघ बाई, हे कर.
हिला मी
हो जोरात झाले, सुटही नाही.
बैलवाली बैलवाली काय करील आता? आम्ही तिकडे फाट्याना गेलो होतो.
दिवाळीत नाही झाली ना तेव्हा आता होते.
राहेर ना कारग मला नाही करू.
घराच्या गावतातच झाली ती काय.
त्याने सोडवायला पण नाही ना कोण.
हो, ते ह्याच झाली ना गावतामध्ये.
हम्म.
हे बघ छोटे धराधर उडवत आहे. आता त्याची शिंगा उपलवेल तो.
ते बरोबर त्या ह्याच्यात बसले बघा.
हो.
<laughs> बघणाऱ्यांची संख्या वाढली. <laughs>
गजू एवढी नको डेअरिंग दाखवू बाय.
मी आणि सोडवायला जाईन त्याचं राहून दे, म्हणतो ते की
ए तुकडा ते
हो काय,
गजू मोठ्या दगड घे.
मग काय आता म्हणते ही काय
जोरातच होत चालले त्यांची. अरे तो पळतय.
त्याच्या तरी तो तिथला
वास आपला कराडे पण मस्त झाकून ठेवल्यात.
खाली आला या वाटोला इकडं हरमल आमची दोघींची.
बकरी येऊचा पण टाइम जायला.
तो बैल त्याची तेलच होत.
तुमचा आहे काय बैल तो? 5 वाजले संध्याकाळचं. इकडं मस्त वरालकरांचा शेतांचा क्रिकेट चालू आहे. टीम हरून आली वाटते यांची.
मी पण 2-4 दिवस झोपले नाही तर तुमचीच वाट बघा. कधी नरू माहिती काय आपला बाई हा किती बाय एवढी किती माफी होती हिला पाचच दिली काय आता ना बरोबर म्हणजे
या देव ये ग ये दे दिलांच्या बगैरे
हे.
हो दिला तिथे काय तिथे बाबू हा येतात नाही खिशातल्या का
सांगल्यात. हा जासू पण ते चाललेला
हो,
त्याचे टाकेल
कोण देव जाते बाल्याला ठेवू आम्ही.
किरव्यांसोबत
वा आता दिले तर बाबा त्या दिवशी मी उपास सासरे मला बदला सांगितलं
धर
काय दा
घे तोंडात टाकले का
घे तुला,
खाऊ रे.
बाबा नको माझे बाई बाबा नको नको हा हा तेवढा पुरतो माझ्या काय मी बोलते ते हिला काय देतो तू हिला तू
घे तुला पैसा. चल ह्याला
काय यापासून पापडी
घेता खातेस का ठेवून?
ठेव.
काय काय पाहिजे
तुला खातो तुझे
देख तोंड गोर करून घेतो. बस बस.
नको मी पैसा असं का घेतो तुला माहिती आहे बाबू खिशात घे खिशात घे का मग मी घेईन पैसा असं का तुझ्या काही मला नको बाय आता
दे पैसा दे तुझी
हम्म.
सुकट तुझ्या पाया पडतात माझ्या बच्चे सुकट मी कुणाशी घेतले पण सुकट धुळे मी कुणाशी
माझ्या नका देवा तुम्ही तुझ्या मोठे आहे काढताय
हम्म.
सुकट घेत नाही. आपला इथेच आपलं काम असतं सुकट मी घेत नाही कुणाशी. नको बाया ए खोटं नाही सांगू नको तिच्या बांगड्या दे
चूप दे तुझी नको आहे तिला देते बांगडा
तिच्या बांगड्या फक्त दे तू बाया नको सुकट देऊ नको माझे बहिणी आता सुकट देऊ. हा हा सारा काय करू नाही अशी तुला सांगून नाही ऐकत पैशाचं ठिकाण नाही आपण घेतो का बाई पैसे का घेतो का तुझ्या माझा ना तिला
आईला सगळा
हम्म.
रुपयाचा निरोप सांगितला ना तो तुका
सांगितला तर म्हणा काय बाई चाललं ते कोण म्हणतो गाडीवाला आहे नरू बाया.
चल नुसतं दे काय नको दे हा बघ ना ते हिला सांगितला तो तिला तो माझा भाऊ उठलाय काय तो बघत झोपलाय तो काय झोपला होता का घरा भेटली भेटली तर निरोप सांगा कसं घरा नव्हती
हो हो सांगला हो हो देशी केलं तुला नका ना बांगडा नाही खातो
नको नको म्हणा नको आता इथे इथनं जायला आता पैसे कधी ना काय कधी जमेल तर बरं झालं बारीक
नका गो आई मरू
बाबू कागद कसा आहे बघू दे या म्हणजे कागद पाठी बघा तुमच्या पाठी
कुठला
तू खाऊच आहे कसल्या
वाचताव काय?
नाही या का आमजीच्या मानतो वा
आणि ते मांडली
हा बा त्याला किरव्यामध्ये आधी अशी प्रमाणे ते झोपले नाही. आता मी कसं बी आडमादी का घ्या मी गेलो मी 2-4 दिवस हरो ना तर ती किरी बघ येतात त्या कातवाल्यापाशी ती घेतला का ती घेतला
आणली कोणी किरवी? हो
हम्म.
बाय बा तुझं बागडं ये घे नको द्या का तुझं ठेव बाई तर मग त्या किरव्यात व्हायला दिला म्हणा नको भाऊच म्हणा बेसायच का विचार बेसाव ना म्हणा हा
चल बाबा
चला चला येत आहो.
सांगितलं काय? हो हो हो.
काय गोष्ट चालली का द्यावी काम करणे
तर आता कोंडावर राहिलो, कोंबळे कोंडावर.
हरवलेलं वरी मच्छी नाही घेऊन येत.
हो काय?
हा जायचं मध्ये 100 रुपये. काय भारती घेत का बघ द्या.
हा?
हा.
पकडतो आहे बारीक.
हो.
बघू दे.
तो उशीर आहे ना जळाला.
हो, उशीर आहे.
मग म्हणजे
तोपर्यंत येशील, चांगलं घेऊन ये.
हो हो हो.
मुंबईला न्या. 10-12 दिवसांनी येशील ना?
हो ये.
केलीवर केली ते का किती मस्त झालीत. पिकल्यावर खावायला पण भेटतात. आणि इकडं पेंटिंग चालू आहे. या घरात लगीन आहे आता डिसेंबरमध्ये. लग्नांचे सीझन चालू झालं.
मी वरकीच्या गावात गापी आणि त्या वस्तू
आजचं सनसेट थोडक्यासाठी चुकलं आपलं. सूर्यदेव खालती गेलेला आहे. 5:45 वाजल्यात. कुंबळे कोण गावात आहो आपण. लगोऱ्याने खेळतात चौघाच जण, मस्त एन्जॉय करतात. <laughs> लगेच मांडून पण जायला. चला आता आम्ही पण निघतो. 6 वाजून गेल्यात. बोलले का पिशव्याचं मस्तच बनवलंय, देशी जुगाड. <laughs> चला आजी येत आहो. जाता जाता थोडीशी फुला कुटून घेते आहे. हे का कल कल उद्यासाठी आता नेऊन ठेवणार आणि सकाळचं मस्त उगारतात, पुंजे लावतात. कुठे निघालं?
काय फोटो काढताय?
<laughs> कुठे चाललं?
आता घरी वरलला.
हो हां हां, वरल वरलचे आहेत काका.
वरला तू आमच्या घरी ये. नरू मावशे, तू बघताय काय निस्ती करतेस ती?
हम्म.
हा?
हे
देवासाठी फुला
किती देवासाठी फुलं नेते ती.
काय नाही, एकटंच कशावर जाता
एक तर आपल्याला काय हा कुंबला म्हणजे काय घर सगळा.
मग?
मग आलो होतो कामासाठी, तर काम नाही झालं.
हम्म. वरल आणि कुंबले कोण म्हणजे एकच. चला तर निघता आता. असं वाटतं की आपल्याला क्रिकेट थोडाफार देखावला भेटेल, सेमीफायनल फायनल वगैरे काहीतरी चालू असेल. वरलं जायचं चालेल, मग काय नाही भेटणार वाटतं.
नका जाऊन तुम्ही काही घेतला तास पण
वरलं चालल्या मी आता क्रिकेट देखा भेटेल म्हणा.
तो हाय अजून.
असेल मग वरलं जायला लगेच तर भेटला तर भेटेल.
100 रुपये हात कुबलो सुट ना बांगडा हात वागते पैसे.
मग
चल तुझी मॅच.
हे काय कुंबले कोंडावरची पोरा ताईच नंबर किती नंबर मारला? हा काय आमच्याच लालपरी ही किती GST 6ची. कुंबले कोंडवाले बोलतो दुसरा नंबर मारला. बोललो ना नंबर मारतीन. कालच बोलतो सेमी फायनलला गेलेला ऐसा पण समजला. ठीक आहे, जातो घरात.
वस्तीला गाडी जाते पोरा.
हे ते काय आयलू किती वाजलं? 6:45. आणि खालूबाजाचा आवाज येत आहे ना, ती आणते मी.
येतच वरती.
हो, एक नंबर मारला तेव्हा खालूबाजावर आता ट्रॉफी नाचवत नेत असते. काय बोलता यांचा अध्यक्ष साहेब गेलो नाही नाचवा ट्रॉफी.
ट्रॉफी नाही घे आलतो गेलो
देवला गेलंस ना, बक्षीस देव.
देवाला मग.
चालेल, जातो आम्ही आता ना. मजगाव आल्या चायनीज खावला. हे दोघं देखा खालूबाजा वाजवलं. पहिले पैसे आधी पहिले देखा कैसे जमा केल्या तुम्ही.
10 रुपये जमा केले.
गँजीची टीप बी फाय काय रे खालवांची.
हा, मग चालू वाजवलं मी गाजले.
आताच खालूबाजी वाजवले आहे दोघाही. आणि बच्चा आपलाच माणूस आहे, त्याच्यात चायनीजच्या हॉटेलला आल्या. आणि या थम्सअप आहे ना, जे क्रिकेटला हेल्प करा होती ना पोरा, त्यांना भेटल्यात.
आणि दुसरा
एक आमच्या महादेव दादाला आणि नरेंद्रला. ती दोन आणल्यात, एक गारातच रेला तर खाऊन.
तू आता हंजा
या खपवा आधी मग ह्यानी या
घेऊन ये.
हन चालेल.
तर खपवा, मग जास्त आणलं जरा बोरिंग बोरिंग नाही वाटेल.
ग्लास म्हणून.
नरेंद्र पण आले मुंबईशी जाऊ ऐसं कवा तरी आलो ना का येता होतो मी आता नाही
शेट आहे ना.
शेट, कौशल शेट.
स्टेट सगळंच आहे.
आता चांगलं शेट आहो.
कोण आलं
कोण आहे? नवीन. हा, नवीन नंबर आहे.
फोनवर जागते
उचाल, स्पीकरवर ठेव, उचाल.
पब्लिकमध्ये नाही उचलासारखं वाटतंय.
कटकेळ झाली, कटकेळ.
तर पहिले मस्तपैकी 3 सुपा खाऊन घेताव. अरे दुसरा पण थम्सअप आणलाय आणि
मग कंजूसगिरी नाही करा, कंजूसगिरी नाही
देखते खपावताव काय. हा देखते
हा, सुरुवात
करायची काय रे.
समजेल
सुरुवात कर.
तुला नका ना,
समजेल, देख खपवून तर दाखवा,
एक एक गोट रे, आरामात आरामात.
समजेल लास्टपर्यंत.
तू नका वाईट
शेजवान.
हे वाईट बनवायचा काय तुला
काय जागा दादा
दोघांची पण
वाईट.
जागा.
आमची बुवा पण आल्या होत्या, चाकणाला नाही वाटतं.
नमस्कार. काय लॉलीपॉप.
हा, तुम्ही जिंकलो.
मग पार्टी आमची.
आम्ही हरलो.
आम्ही नाही केला होतो,
मग जेवण दे, जेवण सांग मग तुमचं.
दोन टीम होते त्यांचे.
नाही.
गावांच्या गावातच लागली ना. फायनली यादी का सगळं खपावलंय आणि जवळ कणाला. आणि आता निघता आम्ही घरा जावला.
जानेवारीमध्ये.
तर <clears throat> या व्हिडिओत आता आवराच. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा. आता सध्या मस्ती जाम जोरात चालू आहे. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद. भेटू आपण लवकरच next video. Tata, bye bye.
तो आता अण्णा परवा येणारच आहेत, 50,000चे भरलेले ते.
टाटा.
Payment
payment हा दे.
मुंबईशी आयलंय.
याकशी जास्त पैसे घ्या, मुंबईत आलाय.
किती? 3 सूप आणि 3 राईस.
म्हणजे अजून
हे आता तुम्ही पण दिसू त्यांना
काय बोलता?
व्हिडिओत. हा.
किती? 105 ना?
यांच्या कोणतरी आहेत ते लंडनवरून आपले व्हिडिओ बघत असतात. कोण त्या?
आमची ताई रंजना ताई.
हा, रंजना.
चोरवलीची आहे, ते लंडनला राहते.
हा, अच्छा, चोरवलीचे आहेत, लंडनला राहतात आणि तिकडून आपले व्हिडिओ बघतात. जोरदार पार्टी.